हॅलो फ्रेंड्स, मी प्रीती मनसरे स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Priti's Audio Book. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बरसात:अ लव्हस्टोरी ह्या कथेचा आठवा भाग ऐकला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. त्याआधी कथेचे सर्व भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरसात:अ लव्हस्टोरी भाग नऊ. मागच्या भागात आपण पाहिलं. हा मिस पावनी, ओळखलं मी, बोला, चिंगी ठीक आहे ना? त्याने विचारलं आणि त्याच्या तोंडून पावनी हे नाव ऐकून इकडे जीवनच्या भुवया मात्र उंचावल्या. तसा शिवायने त्याला एक लुक दिला. आता पुढे. हो, ती ठीक आहे. ॲक्च्युली तिलाच तुमच्याशी बोलायचं होतं. घरी आल्यापासून हट्ट करत होती म्हणून कॉल केला. सॉरी, डिस्टर्ब केलं का मी तुम्हाला? ती अडखळत म्हणाली. तो काही बोलणार तेवढ्यात तिकडून थोडी गडबड ऐकू आली. ताई, दे ना माझ्याजवळ फोन, मला दादाशी बोलायचं आहे. पलीकडून एका छोट्या मुलीचा आवाज आला. चिंगी, अगं थांब ना थोडं. पावनी तिला शांत करत होती. मिस पावनी, द्या तिच्याकडे फोन. शिवाय तिकडून तिची ती गडबड ऐकून म्हणाला. हो देते, पावनी म्हणाली आणि तिने चिंगीजवळ कॉल दिला. हॅलो दादा, मी चिंगी, तू ओळखलं का मला? पलीकडून एक बालिश आवाज आला. तसा हा इकडे गालात हसला. हो मग, अगदीच ओळखलं. कशी आहेस तू? त्याने प्रेमाने विचारलं. मी छान, डोक्याला लागलंय ना माझ्या, म्हणून थोडंसं दुखतंय, पण मी खूप स्ट्रॉंग आहे हां, ती म्हणाली. तसा हा आणखीनच हसला. हो तर, चिंगी खूप स्ट्रॉंग आहे. दादा, तुला माहीत आहे का, माझे आईबाबा मला अनाथ आश्रममध्ये सोडून गेले तेव्हापासून मी अनाथ झाले होते, पण मला ना आता एक रक्ताचा मोठा भाऊ मिळालाय, ती म्हणाली आणि इकडे हा थोडासा गोंधळला. पाहुणीही गोंधळली. नाही समजलं तुला? ताई मला म्हणाली की त्या दिवशी मला तू रक्त दिलंस, आता माझ्या रक्तात तुझं रक्त आले ना, मग झाला की नाही तू माझा रक्ताचा भाऊ? ती हसून म्हणाली. आणि ते सगळं ऐकून इकडे याचा कंठ मात्र दाटून आला आणि तिकडे पाहुणीचे डोळेही पाणावले. हो बाळा, मी तुझा रक्ताचा मोठा भाऊ आहे आणि तू माझी छोटीशी परी, तो स्वतःला सावरत म्हणाला. जीवन मात्र त्याला असं अचानक इमोशनल झालेलं पाहून थोडासा गोंधळून गेला.
दादा, मग तू तुझ्या छोट्या परीला भेटायला येशील ना? मला तुला बघायचं आहे. त्या दिवशी नाही बघता आले. ताईने पेपरमध्ये फोटो दाखवला. तिने ना तुझे खूप सारे फोटो कात्रीने कापून तिच्या पुस्तकात ठेवले आहेत आणि ती चोरून पाहत असते. पलीकडून चिंगी म्हणाली आणि इकडे हा शॉक झाला आणि तिकडे पावनीचे डोळेच विस्फारले. चिंगी, दे इकडे फोन. तिने चिंगीच्या हातून जवळजवळ मोबाईल ओढूनच घेतला. ते तुम्ही तुम्ही तिच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ, ती काहीही बोलत असते, पाहुणी गडबडून म्हणाली. पण इकडे हा मात्र गालातच हसत होता. अच्छा हो का, पण लहान मुलं तर खरं बोलतात ना, असं ऐकलं आहे मी, तो म्हणाला. आणि तिकडे तिची बोलती बंद झाली. मी मी ठेवते फोन, तुम्हाला काम असेल ना, बाय. तिने गडबडून कॉल कट केला आणि इकडे हा जास्तच गालात हसला. झालं दात काढून, आता मलाही सांग. एवढा वेळ फक्त त्याचं बोलणं ऐकणारा जीवन म्हणाला, कारण त्याला काहीच समजत नव्हतं. शिवायने गालात हसत त्याला सगळं सांगितलं. तसा जीवनही हसला. तू खरंच देवाने पाठवलेलं सर्वात सुंदर गिफ्ट आहेस, आधी माझ्यासाठी आणि आता चिंगीसाठीही, जीवन भावनिक होत म्हणाला. तसा शिवायने त्याला एक लुक दिला. जीवनने लगेच कान पकडला. बरं मी काय म्हणतो, तू म्हणत असशील तर मिस पावनीला तुझे काही फोटो पाठवून देऊ का? नाही म्हणजे बघ ना, बिचाऱ्या तुझे फोटो मिळवायला किती मेहनत घेत आहेत. मी तर म्हणतो त्यांचेही फोटो मागवूया, म्हणजे तुझ्याकडे पण नसतील ना. जीवन एकदम सिरियस चेहऱ्याने म्हणाला. आधी तर शिवायला समजलंच नाही, पण जेव्हा समजलं तेव्हा मात्र त्याने सिरियसली असा वाला लुक दिला. तसा जीवन मात्र आता खळखळून हसला. पण काहीही म्हण हा, मिस रेनी गर्ल तुझ्यावर फिदा झालेली दिसते, जीवन शिवायला हलका डोळा मारत म्हणाला. तू निघ बरं आता, खूप बोललास, शिवाय त्याला केबिनच्या बाहेर काढत म्हणाला. बरं ते सोड, चिंगीला कधी भेटायला जातो? नाही म्हणजे बिचारीलाही तुझे दर्शन होईल ना, फोटो पाहून दिवस काढते रे. जीवन दरवाजात होता तरीही बोलत होता. निघ, दिवसभर तरी तुझं तोंड दाखवू नकोस, शिवाय त्याला बाहेर ढकलत म्हणाला आणि त्याने दरवाजा लावून घेतला. बघितलं देवा, भलाई का तो जमाना ही नहीं रहा. मी इथे याची सेटिंग लावून द्यायला बघतोय आणि हा मलाच बाहेर काढतोय, जीवन वर पाहत म्हणाला. ऑफिसमधले येणारे जाणारे विचित्रपणे त्याच्याकडे पाहत होते. काय पाहताय, काम करा पुढे, तो कॉलर नीट करत म्हणाला आणि लगेच आपल्या केबिनमध्ये गेला.
इकडे दरवाजा बंद करून शिवाय चेअरवर येऊन बसला आणि आता त्याने त्याचा मोबाईल ओपन केला. समोर एक आकाशी पंजाबी ड्रेस घातलेल्या मुलीचा फोटो होता. पावसाने चिंब भिजलेली, चेहऱ्यावर दुःखी भाव आणि डोळ्यात पाणी. त्याच्या हसऱ्या चेहऱ्यावर क्षणात गंभीर भाव जमा झाले. तिच्या डोळ्यातली वेदना सरळ त्याच्या काळजाला जाऊन भिडली. कदाचित ती एक अनाथ होती, म्हणून त्याला तिच्याबद्दल जास्तच ओढ जाणवत होती. कारण त्याचा जीवाही कधीकाळी असाच होता, अनाथ. नाही, त्याच्या जीवासाठी तो आहे आणि कायम असणार आहे, पण तिच्यासाठी कोण आहे? त्याच्या मनात प्रश्न चमकून गेला. त्याने परत एकदा तिच्या निरागस चेहऱ्याकडे पाहिलं. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये नकळत काढलेला फोटो होता तो. हा खरं तर त्याचा स्वभावच नव्हता, तरीही त्याच्या मनाने त्याला दगा दिला होता आणि तिचा फोटो काढण्यापासून तो स्वतःला रोखू शकला नव्हता. त्याने अलगद तिच्या फोटोवरून बोट फिरवली, पण दुसऱ्या क्षणी तो स्वतःच्या वेडेपणावर हसला. द शिवाय अग्निहोत्रीने एका मुलीचा चोरून फोटो काढला. कोणाला खरं वाटेल का हे? हो, पण खरं होतं हे. तिचा साधेपणा भावला होता त्याच्या मनाला. तिला पाहण्याची ओढ त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. पण गेले आठ दिवस रोखलं होतं त्याने स्वतःला खूप. पण आज चिंगी जे म्हणाली त्यावरून तीही आपली आठवण काढत असेल का आणि म्हणून फोटो जपून ठेवला असेल, जसा मी ठेवला आहे, असे खूप सारे प्रश्न त्याला पडले होते. फक्त एकदा भेटले होते ते, तरी त्या एका भेटीत खूप साऱ्या आठवणी तयार झाल्या होत्या त्यांच्या. तो तसाच तिचा फोटो पाहत तिच्या विचारात हरवला होता आणि इकडे ती ती रूममध्ये असणाऱ्या त्या छोट्याशा कपाटासमोर उभी होती. तिने हळूच कपाट उघडलं तर समोर छान घडी घालून ठेवलेला त्याचा ब्लेझर होता आणि त्याच्या शेजारी एक पुस्तक होतं. तिने ते दोन्हीही हातात घेतलं आणि तिथेच असलेल्या छोट्याशा बेडवर बसली. तिने ब्लेझरवरून अलगद हात फिरवला तसा त्यातून एक मंद सुगंध दरवळला, जो त्याच्या परफ्यूमचा होता. तिच्या चेहऱ्यावर नकळतपणे एक स्माईल आली. तिने शेजारी असलेलं पुस्तक हातात घेतलं आणि त्याचं पहिले पान पलटलं तर त्याचे खूप सारे मॅगझिन आणि पेपरमधले फोटोज कटिंग होते. तिने त्यातलाच पहिला फोटो हातात घेतला. ब्ल्यू थ्री पीस सूटमधला त्याचा रुबाबदार फोटो पाहून नकळत तिची नजर खाली झुकली. हृदय धडधडू लागलं. तिने अलगद नजर वर केली आणि त्याच्याकडे पाहिलं.
फोटोतसुद्धा त्याची ती धारदार आणि करारी नजर तिच्या काळजाचा ठाव घेऊन गेली. त्याचं मदत करणं, तिची काळजी करणं सगळं काही तिच्या मनाला भावलं होतं आणि तिच्याही नकळत ती त्याच्याकडे ओढली जात होती. एका दिवसाची भेट होती त्यांची, पण तिच्या मनावर त्याच्या अस्तित्वाची छाप सोडून गेली होती. एवढा मोठा माणूस असूनही त्याचं जमिनीवर असणं, आपुलकीने बोलणं सगळं काही आवडलं होतं तिला. तो ज्या पद्धतीने चिंगीशी बोलत होता, तिचं मन जपत होता आणि आता तर तिचा रक्ताचा भाऊही झाला होता. त्यावरून तो नात्यांचा आणि माणसांचा किती आदर करतो हे स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे ती त्याच्या व्यक्तिमत्वावर इम्प्रेस झाली होती. तिच्या मनात असलेला त्याचा आदर आज परत एकदा कैकपटीने वाढला होता. तिने परत एकदा ते ब्लेझर हातात घेतलं. गेले आठ दिवस ती न चुकता हेच तर करत होती. ब्लेझर आणि तो फोटो घेऊन बसत होती. पण आता ते ब्लेझर त्याला परत द्यायला हवं, कारण किती दिवस ती असं जवळ ठेवणार होती. पण ते परत द्यायचं या विचारानेच तिचं मन अस्वस्थ झालं. एका वळणावर झालेली त्यांची भेट. भेट एकच असली तरी दोघांच्या मनात आठवणी खूप साऱ्या होत्या आणि होती एक ओढ. आता हीच ओढ त्यांना जवळ आणेल का? कथेचा हा भाग इथेच संपतो. कथा आवडत असेल तर लाईक आणि कॉमेंट करून तसं जरूर कळवा. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.